हात जोडायचे. दीर्घ श्वास. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. परत दीर्घ श्वास घेऊन वर, श्वास सोडत खाली. दुसरा राऊंड. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. तिसरा राऊंड. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. चौथा, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. खालीच वाकून ठेवायचं. आता डावा पाय मागे घ्या. डावा पाय पूर्ण पाय हा 90मध्ये सरळ. हां, मागचा पाय सरळ करायचा, गुडघा वाकवायचा नाही. हां हां, थांबायचं तसंच अश्वसंचालनमध्ये. आता अधोमुख श्वानासनमध्ये या. पायाच्या टाचा टेकलेल्या, खाली बघायचं. आता श्वास घेत उजवा पाय उजव्या हाताजवळ आणायचा बाहेरून. हां बरोबर. आणि वर बघायचं. परत श्वास सोडत मग श्वास घेत पुढे, श्वास घेत मग सोडत मागे, श्वास घेत पुढे. तिसरा राऊंड. श्वास सोडत मागच्या दिशे. पायाच्या टाचा पूर्ण टेकून घ्यायच्या. चला चौथा राऊंड. या पुढे हनुमान दंडासनमध्ये. आता श्वास सोडत परत मागे. लास्ट. श्वास घेत पुढे, श्वास सोडत मग. आता गुडघे टेकवायचे. टेकवा गुडघे. हा, अष्टांग. आता श्वास घेऊन वर यायचं भुजंगासनमध्ये. वर बघा. परत अधोमुख श्वानासनमध्ये. आता गुडघे टेकवायचे नाही का? हा, परत श्वास घेऊन वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली, श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. तिसरा राऊंड. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. परत श्वास घेऊन वर. 5 second hold. 1 2 3 4. वर बघा. 5. रिलॅक्स. परत अधोमुख श्वानासनमध्ये.
उजवा पाय समोर घ्या आता. हां, उजवा पाय. हां, परत डावा. श्वास घेऊन वर, नमस्कार मुद्रा. एक राऊंड. शोल्डर पूर्ण जातात, पण छान स्ट्रेच मिळतो पायाले, पूर्ण बॉडीला. चला परत नमस्कार. दीर्घ श्वास घ्यायचा. 1, 2, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आखरी राऊंड. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. आता उजवा पाय घ्यायचा मागे. पाय दोन्ही हाताच्या मध्ये, समोर बघायचं. आता डावा पाय मागे घ्यायचा. अधोमुख श्वानासनमध्ये पायाच्या टाचा टेकवायच्या, खाली बघा. आता श्वास घेऊन डावा पाय डाव्या हाताजवळ बाहेरून आणायचा. दंडासन, हनुमान दंडासनमध्ये वर बघायचं. श्वास सोडत तोच पाय मागे घ्यायचा. अधोमुख श्वानासनमध्ये. चला परत श्वास घेऊन दुसरा राऊंड. श्वास सोडत मागे. परत श्वास घेऊन पुढे तिसरा राऊंड. श्वास सोडत मागे. परत श्वास घेऊन पुढे, श्वास सोडत मागे. चौथा, श्वास घेत पुढे, श्वास सोडत मागे. परत श्वास घेऊन पुढे. Hold 5 second. 1, 2, 3, 4, 5. चला परत अधोमुख श्वानासनमध्ये. आता गुडघे टेकवा. अष्टांग. परत श्वास घेऊन वर. सावकाश करा.
बॉडी नाही, शोल्डरच जास्त.
शोल्डरवर जास्त ताण आहे. परत अधोमुख श्वानासन. आता गुडघे टेकवायचे नाही काय. श्वास घेऊन वर, श्वास सोडत खाली. 2, मागे. 3, सावकाश करा. 4, 5. Hold, hold 5 second. 1, 2, 3, 4, 5. परत अधोमुख श्वानासन. डावा पाय पुढे.
परत उजवा. श्वास घेऊन वर आणि नमस्कार.